नदी के अंदर में तुमने जो कान कंक्रीट डाली वहां पे बिना परमिशन के तुमने लिया है, उसके ऊपर कार्रवाई करो करके उसी दिन बात हुई थी। एक के ऊपर भी कार्रवाई नहीं की। शोकॉज दिया तो बताओ ना, हमको तो मालूम पड़ना चाहिए कि किसके ऊपर कार्रवाई की करके तुमने। वो कोका के लिए रास्ता कब दे रहे, पौनी के लिए रास्ता कब दे रहे तुम, पहले बताओ मेरे को।
उद्घाटन करू देणार नाही. उद्घाटन
अरे तुम देने की बात है, लेकिन तुम उद्घाटन कैसे कर रहे हैं जब तुम्हारा काम ही नहीं हुआ है तो? वो सलाह के कई की जगह से ओपन है वहां पे। अभी अगर बारिश ज्यादा आ गई क्या नहीं वहां पे, तो तुमने कंक्रीट किया है वो भी बह जाएगा फिर से तुम्हारा, और मिट्टी नीचे दब जाएंगी। और वैसा जो पुल वो शशिकरण पहाड़ी के बाजू वाला पुल जो ऐसा गड्ढा हुआ था वैसे होंगे, लोग मरेंगे। इसकी जिम्मेदारी किसकी होगी? मैं आपका ही गला पकड़ूंगा, पहले बता रहा हूँ मैं।
कल दो मरे ना,
वो हमको वही लेना, तुम्हारा ब्रिज ही नहीं बना, कैसे फाइनल कर दिया तुमने? और कम से कम यहाँ पे जनप्रतिनिधि उसको बताना चाहिए, हमको बताया क्या तुमने?
दोन मेले काल.
और दो जन कल मरे उसका क्या
आता भाऊ बोलून थोडंसं घेऊन चांगलं बोला.
वो मालूम है क्या तुमको? कल मरे तो तुम्हारा पुल नहीं बनाया तुमने, चालू कर दिया पुलिया को, दो जन मरे, उसकी जिम्मेदारी किसकी है? फिर आइडिया नहीं तो क्या मालूम है तुमको? वो तुम्हारा डी पी आर पूरा गलत है, तो आने जाने के लिए रोड नहीं दिया तुमने, उसके ऊपर कार्रवाई की क्या जिसने डी पी आर बनाया उसका?
येण्याची आहे. आता देऊन राहिले ना उद्घाटन.
कब ब्लैक लिस्ट किया है? लेटर नहीं दिया, कुछ नहीं दिया तुमने। और ये कंपनी को क्यों नहीं ब्लैक लिस्ट किया? तो वैसे गलत डी पी आर को जैसे बोला वैसे ही बना दिया, और इसको भी ब्लैक लिस्ट करो।
भंडारा जिल्ह्यातील मुख्य बायपास शहरापासून नवीन बायपास रस्त्याचे बांधकाम करण्यात आले. हे बांधकाम राष्ट्रीय महामार्ग मुजबीपासून वैनगंगा नदी पूल ते भिलेवाडा असा एकूण चौदा किलोमीटरचा नवीन रस्त्याचा चौपदरीकरणाचा बांधकाम स्वामी समर्थ कंपनीकडून करण्यात आला. परंतु या बांधकामादरम्यान वैनगंगा नदी पुलाजवळ रस्त्याचे स्टोन पिचिंगचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असून एकाच पावसामुळे सिमेंटचे पिचिंग खचून पडले आहेत. तसेच संपूर्ण पुलाच्या बांधकामात ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी जमा होत आहे. रस्त्याच्या कडेला लागलेल्या असलेल्या सिमेंटच्या बाजूचेही कामात मोठे मोठे खचके दिसून येत आहेत. राजकीय नेत्यांनी मागील महिन्यापासूनच अपुऱ्याच रस्त्याला वाहतुकीसाठी सुरू करून दिले. मात्र आतापर्यंत या ठिकाणी सहा जणांचा अपघातात बळी गेला आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ कंपनी चालकाविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
अध्यक्ष महोदय, मी आधीच उत्तर देताना सांगितलं की साधारणतः एकोणावीस लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
तसेच या कामात मोठी अनियमितता असून देखील केंद्रीय
यामध्ये संस्थाचालक सुद्धा आहेत, वरिष्ठ अधिकारी सुद्धा आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे की साधारणपणे अतिशय हे गंभीर प्रकरण आहे आणि हे हे फक्त काही नागपूर भागापुरतं मर्यादित नाही आणि म्हणून या संदर्भामध्ये अनेक ठिकाणावरनं अशा प्रकारच्या मागण्या येत आहेत, त्या ठिकाणी तपासणी झाली पाहिजे.
मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते दिनांक पाच जुलै रोजी या राष्ट्रीय महामार्गाचे लोकार्पण करण्यात येणार आहे. याचा विरोध भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केला आहे. नामदार गडकरी यांना प्रत्यक्षात या कामावर उद्घाटन करण्याकरता येऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
या विषयात माहिती घेत असताना हे पण आढळून आलेलं आहे की काही चौकशा तर दोन हजार मध्ये पण तक्रारी आलेल्या आहेत आणि त्या काळामध्ये त्या तपासण्या होणं अपेक्षित होतं, परंतु
उद्घाटन नाही होते तुमच्या तुम्ही अशा कंडिशन मध्ये उद्घाटन नाही होते. त्याला कामच नाही कंप्लीट झाला तुमचा, काही नाही कमी झाला. उद्या संध्याकाळ कसा होणार आहे? माती टाकून ते काँक्रीट कसा होणार आहे तुमच्या? काही सांगते, काही लिपापुती करून राहिला तुम्ही
त्याची चौकशी झाली नाही आणि पुढे कारवाई झाली नाही, ही पण वस्तुस्थिती आहे.
उद्घाटनासाठी. लोक मरतील ना, काल दोघं मेले ना तुमच्या ट्रकनं मेले ना,
आणि म्हणून बोर्डेकर साहेब, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
मग जिम्मेदार कोण आहे?
संपूर्ण राज्यामध्ये या संदर्भातले जिथे
दिला का पैसे पाणी का? अरे दिला का? मेले त्याच्या योजना घरवाल्याला द्या ना काहीतरी पैसे.
जिथे जिथे गैरप्रकार झालेले असतील, राज्यव्यापी एक स्वतंत्र एस I T स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची
आमचा लेट काऊन होऊन राहिला रे हा सगळा काम? ते कोणत्या ते कंपनी तुमची सी एस आर कंपनीचे नाही दिले आपल्याला पैसे? कोणत्या कंपनीचे पैसे नाही दिला? लेबर पळून गेले होते, कोर्टात केसही टाकली ना तुमची तिथं. मग हे फ्रॉड आहात का तुम्ही?
त्याच्यावर वरिष्ठ वरिष्ठ I S अधिकारी असतील, I पी एस अधिकारी असेल, आवश्यकता पडली कायद्याचं ज्ञान असलेला पण वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी देण्यात येईल आणि
फ्रॉड आहात? हे फ्रॉड आहे म्हणजे ना, मग हा कसा काम आहे? चांगला काम आहे. भारी आहे. तिकडे दिला का तो काल
सांगाल.
संपूर्ण राज्यव्यापी जिथे जिथे असा घोटाळा झालेला असेल त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
उद्घाटनापूर्वीच भंडारा बायपासवर जवळपास सहा लोकांचा इथं मृत्यू झालेला आहे. याला जिम्मेदार कोण आहे?
कारण शिक्षण हे पवित्र क्षेत्र आहे आणि या क्षेत्राला बदनाम करण्याचं काम कोण करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
आज उद्घाटनापूर्वीच पिचिंगचं काम तुम्ही बघितलेलं आहे, किती निकृष्ट दर्जाचं काम इथं झालेलं आहे. उद्घाटन व्हायचंच आहे आणि या पुलिया वाहून जात आहे. या कंपनीवर मनुष्य वधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, याची इन्क्वायरी झाली पाहिजे की कोणत्या प्रकारचा हा पुलिया, किती चांगला हा पुलिया बनलेला आहे. याच्यावर एक कमिटी स्थापन करून त्याची जाच व्हायला पाहिजे आणि सहा लोक जे मेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. येणाऱ्या पाच तारखेला अजूनपर्यंत हा पुलियाचं काम सुरू झालेलं नाही, पूर्णपणे काम झाला नाही आणि याचं उद्घाटन होत आहे. तरी आमचे मंत्रीजी विकास पुरुष गडकरी साहेब यांना या पुल्यावर आम्ही पाय ठेवू देणार आहे जिथपर्यंत हा पुल्याचं काम पूर्ण होणार नाही.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर इमर्जन्सी क्यू आर कोड वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.